कसं काय दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या बहिणीचं असं म्हणणं आहे.
दम लागला आला तर काढ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मग बघा मित्रांनो, आता 3 वाजत आले आणि आपल्या गाईला गवत आणायला जायचं आहे. तर आम्ही जाणार आहे इकडं आमच्या मळ्यामध्ये. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो आमच्या मळ्यामध्ये जायचं आहे आम्हाला. तर हे बघा, आपण जो काल लोगो बनवला होता तो तो असा आहे. कसं काय दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. तर चला मित्रांनो, तुमची वहिनी पण आवाज येते आणि मी काय ग चालली का तू?
मला वाटतं पुढे गेली तुम्ही.
तू चालली का एकटी? जाऊ का मग? जाय तूच. हां, मी थांबवतो घरी. हां, मिरच्यांना मिरच्या आल्या का नाही अजून? हां,
आताच फुलं लागले.
फुलं लागले आहे ना? हां, एका इकडे फुलं दिसते बारीक. तर बघा मित्रांनो, किती छान फुलं आले, मस्त व्हाईट व्हाईट.
याच्या पाय नका ना देऊ ते कोथिंबीर खायला लागेल.
हां चल, काय नाही होत त्याला. छोटी आहे अजून ती, एवढी मोठी थोडी झाली.
पण खायला लागेल.
हां, मोठी झाली होती, नीट होऊन जाते. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे मळ्यामध्ये. तर आता आम्ही जी भाजी पण लावली ती तुम्हाला दाखवतो, कारण पावसाने पूर्ण खराब झाली ती भाजी. तर आता आम्ही तिकडं चाललो आहे. तर बघा मित्रांनो, आता आम्ही आलो आहे आमच्या वावरापाशी. तर हे जे इथं मोकळं दिसतं ना, इथं भुईमुंग करला होता मी याच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच होता. आणि भुईमुंग काढताना पण आपण व्हिडिओ बनवला आहे. जर कोणी बघितलं नसेल तर पटकन जाऊन बघू शकता मित्रांनो, आपल्या रवी गांगुर्डे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला भेटेलच बघायला. आणि मित्रांनो, भाजी ना काय का सांगा हो, खराब झाली.
खराब नाही, चांगले वरच होत.
तर बघा मित्रांनो, इथं आपण ज्या शेंगा काढल्या त्या नाही बघा, ते शेंगा सापडली. आता याच्यामध्ये आहे का नाही बघू.
उतरून पडल्या त्या पावसाने डायरेक्ट.
आहे बरं का, हे बघा. तर मित्रांनो, आपण जी भाजी लावली होती ना, ती भाजी बघा अशी झाली. <laughs> भाजीचं नामोनिशान नाही राहिलं. <laughs> आणि आपण म्हणजे ज्यावेळेस वावरात पाणी आलं होतं, पाऊस आला होता, त्या पावसाच्या वेळेस मी व्हिडिओ काढला होता का आपल्या वावरामध्ये पूर्ण पाणी होतं.
हा.
आणि काय
काय झाले भाजीचं? काहीच नाही, काहीच नाही राहिले.
तर बघा मित्रांनो, भाजी अशी काय झाली आहे. 4-5 हजार रुपये खर्च करेल भाजीला.
कधी मी तुम्ही त्या काढायला आले असेल आता भाजी.
हा
आलोच नाही आपण पाहिजे भाजी.
काढायला काय काढी याच्यामध्ये?
हम्म.
गवत. हां, गवत काढता येईल बा.
तर मित्रांनो, या वेळेच्या पावसाने ना माझंच नाही तर अख्ख्या शेतकऱ्यांचं नुकसान करेल खरंच. म्हणजे यावेळेस एवढं अवघड गंमत झाली ना का पाऊस एवढा डेंजर पाऊस झाला ना का भाजीचं काहीच राहिलं नाही. म्हणजे कोणी म्हणतच नाही वावरात भाजी होती. तुम्हाला वाटतंय का तुम्ही बघा. आणि याच्या आधी मी जो व्हिडिओ टाकेल ना त्याच्यामध्ये टाकेलच आहे का बा भाजी कशी काय होती काय नाही, सगळे पावडर बिवडर मारताना पूर्ण व्हिडिओ काढला होता. तर आता बघा काय गंमत झाली, काहीच राहिलं नाही याच्यामध्ये. हे बघा, एखादा म्हणशील भाजी सगळी काढून घेऊन गेले, हाय काही नुसतं गवतच दिसतंय पूर्ण पूर्ण. म्हणजे एवढं ड्रीप बीप करून काही उपयोगच नाही झाला. जवळजवळ 4-5 हजार रुपये खर्च केला होता याला. आणि आता हे असं गवत इड आहे, गवत काढायचं काम चालू आहे. शेतकऱ्याची लय हाल व्हायले यंदा. काय वाटतं का तुला?
हाल म्हणजे दिसत ना एवढं किती लावायला किती पैसे.
हां, बी बी आणि हे ड्रीप पण ते त्याला 4-5 हजार परत लावणाऱ्याला दोन बाया होत्या त्यांना हे 300-300 रुपयांनी तीन चार म्हणजे 3-4 दिवस लावलं त्यांनी एवढं वावर बिघाभराचे तरी एवढं लावलं. कारण पाऊसच खूप चालू होता नाही का, त्याच्यामुळं ते लावायला उरकत नव्हतं काय नाही. एवढ्या पावसात लावून अन अशी हालत आली. आता बघा ही भाजी कशी झाली, खूपच अवघड नुकसान होईल यावेळेस. तर चला मित्रांनो, आता मी गवत काढून घेतो. आता हे तुमची वहिनी बी लागली इथं गवत काढायला. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा. बरोबर आहे का नाही? हा हा काय नुसतं मान काय डोली?
आता म्हटलं मग बरोबरच राहणार आहे.
तोंड नाही का बोलायला?
काय?
बोलायचं. हां.
गवत काढावं.
हा, गवत काढा. त्या डोग्याला सांग.
डाग झाले गवत काढायला लाग चाल.
तो पाहतोय नसतं इकडं तिकडं. तर मित्रांनो, चला आता आपण गवत बिवत काढून घेऊ. हे बघा, इथं आहे थोडीशी चांगली भाजी, येईल काहीतरी कामाला. अशा भाज्या येतील कामाला. जाताना आम्ही घेऊन जाऊ.
वावरात एवढी भाजी असून घरात भाजीचा पत्ता नाही आता.
वावरात कुठं भाजी?
मग नाही का?
ही भाजी हा काय पार गेली खराब होऊन, काय राहिलं सांगते.
चांगली सापडेल ना.
दरवर्षी जर एवढं नुकसान होत असल्यावर काय होणार आहे?
मागच्या वेळची तरी मग बळी झाली भाजी.
हा मग मित्रांनो, आमचं गवत काढून झालंय आणि आता आम्ही चाललोय घरी. तर मित्रांनो, तुमच्या बहिणीचं असं म्हणणं आहे, आमच्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बरोबर आहे की नाही? आणि शेअर पण करा. आणि बघा, आता वहिनी डायरेक्ट तिथपर्यंत, त्या मोठ्या झाडापर्यंत वजं घेऊन जाणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, तुम्ही बघतच राहा. <laughs> जाऊ का मी?
नाही.
जाऊ का?
मला जड झालं.
जड झालं, घे चाल.
अहो, मला दम लागला ना, आला तर काढते ना गवत.